हॅलो फ्रेंड्स, मी प्रभा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ट्रेंडिंग गोल्डन साडीचं पिको फॉल कसा लावायचा ते दाखवणार आहे. ही साडी दिसायला खूप सुंदर अशी दिसते आणि खूप सुळसुळी आहे, त्याच्यामुळं आपल्याला फॉल हा एकदम परफेक्ट असा बसला पाहिजे. आता इथं तुम्हाला पिको करायचं तर तुमच्याकडं पिकोची जर मिशन नसेल तर तुम्ही साध्या मिशनवर अशी टिपसुद्धा मारू शकता. पिको मी नंतर करणार आहे, अगोदर तुम्हाला मी फॉल लावून दाखवते. आता इथं आपल्याला डिझाईन केल्यामुळं हा एवढा कपडा शिल्लकचा येतो, तर त्याला आपल्याला असं दुमतून एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे फॉल आहे, मी धुवून घेतलेला आहे, थोडासा ओलसर आहे तोपर्यंतच मी ह्याला गुंडाळून घेते. तुम्ही प्रेस करत असाल तर तुम्ही प्रेस करून घ्या. हा फॉल गुंडाळणं झाल्यानंतर आता आपल्याला त्या कपड्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई आपल्याला स्टार्टिंगपासून 10 इंच येईल या अंतरापर्यंत मारायची आहे. मोजून घ्यायचं, 10 इंचपर्यंत आपल्याला ही शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला इथून फॉल लावायचा आहे. फॉल अगोदर दुमतून घ्यायचा, थोडंसं फोल्ड करायचं त्याला आणि एकदम काटाला आपल्याला शिलाई मारायची नाही आहे, कारण तिथं आपल्याला हात शिलाई करायची आहे. अलीकडल्या साईडला आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. आता या फॉलच्या 1 इंच पलीकडल्या साईडला ठेवून शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारते वेळेस धागा हा 5 नंबरवर ठेवा, म्हणजे आपल्याला उकलायला सोपं जाईल. आता ही लेस आहे आपली, लेसच्या अलीकडं आपलं शिलाई आली पाहिजे, लेसवर गेली नाही पाहिजे, नाहीतर मग आपली सुई खराब होते, याची काळजी घ्यायची. आता आपल्याला पूर्ण साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला खालच्या साईडला शिलाई मारणं झालेली आहे पूर्ण. आता ज्या साईडने आपण सुरुवात केली होती तिथूनच आपल्याला वरच्या साईडलाही शिलाई मारून घ्यायची आहे. धागा हा 5 नंबरवरच असेल. आता इथं पण आपल्याला वरच्या साईडला 1 इंच वर सोडून नंतर शिलाई घ्यायची आहे, कारण वर आपल्याला हात शिलाई करायची.
आपली शिलाई पूर्ण दोन्ही साईडला मारून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. धागा हा मोठा ठेवलेला आहे कारण आपल्याला ते उकलायचं आहे. आता इथं आपल्याला हातशिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला नेस्ता पालवाकडूनच हातशिलाई स्टार्टिंग करायची आहे. आता मी इथं सुईमध्ये धागा घेतलेला आहे. तो धागा दोन पदरी आहे. तुम्ही हातशिलाई एकदम साफ अशी करा. आपल्या बोटाला, खालच्या बोटाला टच होईल इतकीच सुई आत घालायची आणि ती वर काढायची. अशा पद्धतीने हातशिलाई करा. तुम्ही कोणत्याही साडीची हातशिलाई साध्या मिशनवर करू शकता. आता आपल्याला पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ मी पूर्ण दाखवलेला नाही आहे. हातशिलाई कशी करायची हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवेल. ही साडी आपल्याला अशी दिसेल. ही पूर्ण साडीची हातशिलाई करणं झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपलोड होतील. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद.